Avdhut chintan Shri gurudev datta. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या ज्ञानसागर अवताराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त यांचा पाचवा अवतार योगीजन वल्लभ. साक्षात भगवंतांनी अनुसया मातेच्या पोटी जन्म घेतला. ही वार्ता तीनही लोकात पसरली. त्या प्रभूंचं दर्शन घेण्यासाठी इंद्रदेव, ऋषी, मुनी, गंधर्व, योगी आणि संत त्यांना भेटावयास आले. आपल्या दर्शनासाठी आलेल्या या योगीजनांची उत्सुकता शमवण्यासाठी त्या बालकाने बघता बघता कुमार रूप धारण केले. जमलेल्या सर्व विद्वजनांना उपदेश केला की मी शरीररूप नाही आणि समय घटिका सुद्धा नाही. या परब्रह्माला जन्मही नाही आणि मृत्यू देखील नाही. सृष्टीतील कणाकणात मी आहे, परंतु या सगळ्यांच्या पलीकडे देखील मी आहे. माझे या पृथ्वी तलावरील अवतार हे तात्कालिक किंवा समायोजित असले तरी माझ्यातला जो तत्ववंश आहे तो परब्रह्माचाच आहे आणि या तत्वाला त्याप्रमाणेच तुम्ही ओळखायला हवे. स्वर्गातील इंद्र आणि इतर देव, विविध ऋषी यांना या योग स्वरूपाचे निरूपण करणाऱ्या या दत्तप्रभूंच्या अवताराला ओळखले जाते योगी जनवल्लभ या रूपाने. सहावा अवतार म्हणजे लीला विश्वंभर. या प्रसंगानंतर केवळ एका महिन्यानंतरची गोष्ट. देशात त्यावेळी भयंकर दुष्काळ पडला होता. तलाव, नद्या सुकून गेले होते. अन्नधान्य मिळवण्यासाठी सामान्य जन एकमेकांसोबत भांडण करीत होते. जिथे रोजच जगणं कठीण होऊन गेलं होतं, अशा ठिकाणी यज्ञ व्यवस्था पूर्णपणे मोडकळीस आली होती. Aapali_Sanskruti परंपरा या दुष्काळात कायम राहावी आणि हे प्राणसंकट संपावे यासाठी सगळे ऋषीजन, ब्राह्मण दत्तप्रभूंच्या आश्रयाला गेले. यावेळी दत्तगुरु केवळ मानव दृष्टीने बघता एका महिन्याचे होते. ते लहानसे बालक अनुसया मातेच्या मांडीवर बसून स्तनपान घेत होते. आलेल्या या सगळ्या लोकांना संतुष्ट करण्यासाठी भगवंतांनी अवतार घेतला तो लीला विश्वंभर रूपात. भक्तांची प्रार्थना ऐकून दत्तगुरूंनी लोकांना अन्न, वस्त्र, धनधान्य आदी गोष्टी दिल्या. दुष्काळाने जे अराजक माजवले होते ते या जीवनावश्यक वस्तूंच्या उपलब्धतेमुळे संपुष्टात आले. सर्व लोक पुन्हा सामान्य जीवन जगू शकले. परमार्थाकडे जाण्याच्या वाटेवर मार्गदर्शक यज्ञ, यागादी क्रिया पूर्ण सुरू झाल्या.
ब्राह्मण, ऋषी, मुनी यांची तपस्या पुन्हा निर्वेदपणे सुरू झाली. श्री दत्तात्रेय यांनी यावेळी उपदेश केला की जीवन हे एक घनदाट जंगलासारखे आहे. दत्तगुरूंच्या मुखातून वाणी बाहेर पडत होती, त्याप्रमाणे सर्व भक्तजनांच्या आजूबाजूला वातावरण तयार होत होते. सर्वजण आता घनदाट जंगलात बसले होते. तेव्हा दत्तगुरु म्हणाले, अहंकार म्हणजे मोठमोठ्या वृक्षांच्या लतावलींचा गराडा पडलेला एक मोठा पर्वत आहे. या पर्वतावर कामरूपाने असलेला भयंकर सिंह आहे. तुमचा क्रोध म्हणजे एक संतापलेला साप आहे आणि इथेच रस्त्यात लागतो एक गहिरा इच्छांचा तलाव. जे लोक स्वतःच्या इच्छांवर नियंत्रण ठेवू शकतात तेच हा भव पार करू शकतात. सर्व लोक त्या भगवंतांच्या वाणीने तयार झालेल्या घनदाट जंगलात वाट हरवले होते. अचानक बोलता बोलता भगवंतांनी हे दृश्य अदृश्य केले. भक्तांनी विचारले, हे भगवान, हे घनदाट जंगल कुठे गेले? त्यावर हसत श्री दत्तात्रेय उत्तरले, ज्यातून निर्माण झालं त्यातच विसर्जित देखील झालं. या जीवनातून पार व्हायचं असेल तर माझ्या स्मरणाशिवाय पर्याय नाही. संपूर्ण जग असेच नश्वर आहे. केवळ मूळ आत्मतत्व अविनाशी आहे, तेच टिकू शकते आणि ते आत्मतत्व म्हणजेच मी आहे. या आत्मतत्वाला जाण्यासाठी तुमचे चांगले कर्म आणि शुद्ध भक्ती या दोनच गोष्टी तुमच्या उपयोगाच्या आहेत. सातवा अवतार सिद्धराज. लीला विश्वंभर रूपाने सगळ्या जनांना संतुष्ट करून भगवंत आता पृथ्वी लोकावर फिरत होते. यावेळी हिमाचल प्रदेशातील बद्रिकावनात त्यांनी प्रवेश केला. बद्रिकावन प्रसिद्ध होते ते अनेक सिद्ध लोकांच्या वास्तव्याने. सिद्ध लोक म्हणजे ज्यांनी आपल्या तपश्चर्याच्या बळावर वेगवेगळ्या सिद्धी प्राप्त केल्या आहेत. सिद्धी मिळवण्यासाठी या लोकांनी खडतर तपश्चर्या केली होती, परंतु आता त्या सिद्धीच्या बळावर हे लोक काम क्रोधादी विकारांच्या आहारी गेले होते. कामण्याच्या वशीभूत होऊन वाटेल त्या गोष्टी करीत होते. कोणी केवळ गर्वाने मौन धारण करून घेतले होते तर कोणी अविरत स्वतःचे गुणगान गात होता. प्रयत्नांनी मिळवलेल्या सिद्धीच्या बळावर काही जण आस्तिकवाद हा प्रमाण म्हणून मांडत होते, तर काही लोक नास्तिकांचा पक्ष घेऊन वाद घालत होते. अशा सगळ्या चित्रविचित्र स्वभावांच्या सिद्ध लोकांमध्ये dattatreya bhagwan एका बालकाच्या रूपात अवतरले होते. भगवंतांचं रूप याही वेळी एका लहानशा बालकाचे होते. मानवी स्वरूपातील ते बालक बघून त्या लोकांना प्रश्न पडला, कोणीही सोबत नसताना हे बालक इथे आलेच कसे? म्हणून त्यांनी त्या बालकास प्रश्न विचारला, बाळा, तू कोण आहेस? तू कोणाकडे आश्रय घेतलायस? वास्तविक तोंडातून शब्द देखील न निघण्याच्या त्या मानवी बालकाच्या अवस्थेत ते बालक उत्तरले, माझे स्वरूप कोणाच्याही प्रतीला येणार नसल्यामुळे अप्रतिम स्वरूप म्हणतात.
मला कोणाचा आश्रय नाही व माझा कोणी आश्रय नाही किंवा संरक्षण देखील नाही. माझा योग हा चित्रयोग आहे, त्याच्या अभ्यासाची काही प्रक्रिया नाही. मला कोणीही गुरु नाही. श्री दत्तात्रेय भगवान या सिद्ध लोकांच्या प्रश्नोत्तरांना कंटाळले आणि त्यांनी गती थांबवून त्यावेळी आकाशमार्गाने चाललेल्या 11 रुद्र, 12 आदित्य, 8 वसू आणि 49 मरुगण तसेच महर्षी, साध्यदेव, यक्ष, गंधर्व, किन्नर या सगळ्यांना भूतलावर त्यांच्यासमोर अवतरले. या सगळ्यांच्या अचानक तिथे प्रकट होणं पाहून सगळे सिद्धजन आश्चर्यचकित झाले. पुन्हा आपापसात भांडू लागले. हा चमत्कार तर केवळ माझ्या सिद्धीने झालाय. भगवानांनी त्यांचा तो वादविवाद थांबवण्यासाठी म्हटले, या प्रश्नाचं उत्तर फार सोपं आहे. त्या सिद्ध व्यक्तीच्या शक्तीने ही गती, हा काळ थांबलाय, तोच ही गोष्ट पुन्हा सुरू करू शकेल. याबरोबर तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांनी हा प्रयत्न केला, परंतु कोणाकडून देखील ही गोष्ट साध्य झालीच नाही. सगळ्यांचे प्रयास संपल्यानंतर त्या बालकाने अत्यंत सहजतेने त्या सगळ्या गती खंडित झालेल्या लोकांना आपापल्या जागी पाठवले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की हा तर साक्षात भगवंतांचा अवतार. सिद्धजनांना आपल्या मूळ भानावर परत आणण्यासाठी भगवंतांचा हा अवतार म्हणजेच सिद्धराज अवतार. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.